नमस्कार मित्रांनो, Marathi Inspires India मध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. भारताची तुर्कीविरोधी कूटनीती, सायप्रस दौऱ्याच्या माध्यमातून दिलेला निर्णायक संदेश. आज भारत एका अशा कूटनीतिक व्यापार टप्प्यावर पोहोचलेला आहे जिथे फक्त शब्द नव्हे तर कृतीतून उत्तर दिलं जाते. तुर्कीनं जेव्हा पाकिस्तान आणि चीनसोबत हातमिळवणी करत भारताच्या विरोधात आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर मोहीम चालवली, तेव्हा भारताने उत्तर देण्याचा निर्णय घेतला, पण आपल्या शैलीत, आपल्या पद्धतीने. आज आपण जाणून घेणार आहोत की भारताने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सायप्रस आणि क्रोएशिया या देशामध्ये थांबून कसे एक स्पष्ट संदेश देत आहेत. भारत शांत आहे पण दुर्बळ नाही. सायप्रस म्हणजे एक छोटासा देश, मोठा परिणाम. तुर्कीच्या दक्षिणेला भूमध्य समुद्रात असले वसलेला सायप्रस हा छोटासा देश, कदाचित नकाशेवर झूम करूनच सापडावा असा छोटासा पण अत्यंत महत्त्वाचा, स्ट्रॅटेजिकली महत्त्वाचा देश. याच सायप्रसची राजधानी निकोशिया आज जागतिक चर्चेचा केंद्रबिंदू बनत आहे, कारण भारताचे पंतप्रधान जी सेवन परिषदेच्या मार्गावर जात असताना सायप्रस येथे थांबणार आहेत. हे केवळ ट्रान्झिट थांबा नाही, तर एक ठोस कूटनीतिक रणनीती आहे. सायप्रस आणि तुर्कीमधील संघर्ष, इतिहास काय सांगतो? सायप्रस पंधराशे एकाहत्तरमध्ये ऑटोमन साम्राज्याचा भाग होता. त्यानंतर ब्रिटिश साम्राज्याने ताबा घेतला. शेवटी एकोणीसशे साठमध्ये सायप्रस स्वतंत्र राष्ट्र बनला. परंतु तुर्कीने एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सायप्रसच्या उत्तरेकडील भागावर आक्रमण करून उत्तरी सायप्रस तुर्की प्रजासत्ताक नावाचं एक अनधिकृत शासन स्थापन केलं. आजही जगातील बहुतांश देश हे शासन मान्य करत नाही, त्यात भारत देखील आहे. पण या संघर्षामुळे तुर्की आणि सायप्रस यांच्यात कायमस्वरूपी तणाव आहे. आणि आता जेव्हा भारताचे पंतप्रधान सायप्रसला भेट देणार आहेत, तेव्हा तो तुर्कीच्या संवेदनशील भागावर थेट दबाव आहे. भारताचे उत्तर फक्त थांबा नाही, एक स्पष्ट इशारा आहे. पंतप्रधान मोदी यांचा जी सेवन परिषदेमधील सहभाग एक मोठा कूटनीतिक टप्पा आहे, कारण ही परिषद यंदा कॅनडात होत आहे. एक असा देश ज्याच्यासोबत भारताचे संबंध नुकतेच तणावपूर्ण राहिले होते. पण कॅनडामधील खलिस्तान समर्थक चळवळींना समर्थन दिल्याने भारताने कॅनडावर कठोर भूमिका घेतली होती. अशा पृष्ठभूमीवर सायप्रसमध्ये थांबणे आणि परतीच्या प्रवासात क्रोएशियामध्ये भेट देणे हे दोन्ही टप्पे भारताचे जागतिक संबंध अधिक मजबूत करण्याचे संकेत आहेत. विशेषतः तुर्कीला हे सांगणं आहे, आम्ही तुमच्या विरोधात सायप्रसला समर्थन देत आहोत, उघडपणे हे दर्शवतं. भारताची तुर्की विरोधी भूमिका सुसंगत आणि स्पष्ट. तुर्कीने भारताच्या अंतर्गत मुद्द्यावर, विशेषतः काश्मीरसारख्या संवेदनशील विषयावर यू एनमध्ये पाकिस्तानच्या बाजूने भूमिका घेतली. त्यास उत्तर म्हणून भारताने अनेक टप्प्यावर तुर्कीच्या कंपन्यांवर मर्यादा घातल्या, पर्यटनाचे मार्ग बंद केले आणि आता सायप्रसच्या दरवा दौऱ्याच्या माध्यमातून त्याहून मोठा संदेश दिला आहे. सायप्रसचे भारतातील महत्त्व. आपल्याला वाटू शकते सायप्रस हा फारसा महत्त्वाचा देश नाही, पण प्रत्यक्षात भारतातील दहावा सर्वात मोठा एफ डी I स्रोत सायप्रस आहे.
म्हणजे भारतात गुंतवणूक करणाऱ्या देशामध्ये सायप्रसची भूमिका लक्षणीय आहे. याशिवाय सायप्रस हा अमेरिका, ब्रिटन यांसारख्या देशासाठी एक महत्त्वाचा तळ आहे. युरोप, पश्चिम आशिया, उत्तर आफ्रिकेला जोडणारा भूराजकीय पूल म्हणून त्याचे स्थान अत्यंत संवेदनशील आहे. भारताची सायप्रस भेट एका सूक्ष्म बेटावरून उभं राहतं एक जागतिक संकेत. तुर्की पाकिस्तानचा पुरस्कर्ता देश आणि भारत जगभरात शांततेचा सह सहअस्तित्वाचा पुरस्कर्ता. पण जेव्हा एखादा देश भारताच्या विरोधात उभा राहतो, तेव्हा भारतही जशास तसं उत्तर देतो. अलीकडील पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सायप्रस भेटीमागे हेच तत्त्व दडलेलं आहे. पण ही भेट इतकी साधी नाही. ही भेट म्हणजे जागतिक कूटनीतीतील एक अचूक शब्द अचूक श आहे. चला पाहूया ही कथा थोड्या खोलवर. सायप्रस बेट, इतिहास आणि संघर्ष. सायप्रस हे पूर्व मेडिटेरेनियनमधील समुद्रातलं एक लहान बेट, पण इतिहासाच्या अनेक महत्त्व वळणावर महत्त्वाच्या वळणावर या बेटावर राज्य केलेलं आहे. पंधराशे एकाहत्तर साली ऑटोमन साम्राज्याने सायप्रसवर ताबा मिळवला होता. पुणे पुढे अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ब्रिटिशांनी सायप्रसवर नियंत्रण मिळवलं आणि अधिकृतपणे एकोणीसशे पंचवीसमध्ये त्याला आपल्या साम्राज्यात समाविष्ट केलं. दुसऱ्या महायुद्धानंतर ब्रिटनचं साम्राज्य साम झपाट्यानं कोसळू लागलं आणि एकोणीसशे साठमध्ये सायप्रस हा स्वतंत्र राष्ट्र बनला. तुर्कीचं आक्रमण आणि सायप्रसचं विभाजन. स्वातंत्र्यानंतर काही वर्षातच सायप्रसने सायप्रसमध्ये अस्थिरता निर्माण झाली. ग्रीस समर्थक सैनिकांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये सत्तापालट केला आणि त्यानंतर तुर्कीने सायप्रसवर सैन्य पाठवून बेटाच्या उत्तर भागावर कब्जा केला. आजही सायप्रसचे एक तृतीयांश भाग क्षेत्र तुर्कीच्या ता कब्जामध्ये आहे. युनायटेड नेशनने दोन्ही भागामध्ये ग्रीन लाईन निर्माण केली आहे. आजवर सायप्रसचे विभागलेलेच आहे. सायप्रसवर तुर्की, ग्रीस, युके आणि यू एसचं लक्ष का आहे? स्ट्रॅटेजिक लोकेशन. सायप्रस हे समुद्रमार्गाच्या केंद्रस्थानी आहे. मेडिटेरेनियनमधून जाणारं होणारं जागतिक व्यापाराचं मोठं प्रमाण सायप्रसच्या आसपासून जातं. म्हणून युकेच्या दोन सैनिकी तळ आजही सायप्रसमध्ये आहेत. यू एस देखील इथं सामरिक उपस्थिती राखून आहे. भारत आणि सायप्रस एकोणीसशे बासष्टपासूनचा मैत्रीपूर्ण संबंध आहे. सायप्रस आणि भारताचे संबंध एकोणीसशे बासष्टपासून मैत्रीपूर्ण राहिले आहेत. भारताने सायप्रसच्या सार्वभौमाला नेहमीच पाठिंबा दिला आहे. विशेषतः जेव्हा तुर्की आक्रमण झाला तेव्हा यू एनमध्ये भारत सायप्रसच्या बाजूने उभा राहतो आणि हेच कारण आहे की सायप्रस देखील भारताच्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमधील स्थायी सदस्य सदस्यत्वाच्या मागणीला पाठिंबा देतो. दोन हजार बावीस तेवीसमध्ये भारत आणि सायप्रस यांच्यात दोन हजार यू एस मिलियन डॉलर अधिक व्यापार झाला आहे. सायप्रस हे भारतासाठी एफ डी I route आहे. दोन हजार ते दोन हजार तेवीस दरम्यान भारतात आलेल्या बारा बिलियन डॉलर एफ डी आयपैकी एक मोठा भाग सायप्रस मार्गे आला आहे. तुर्कीविरुद्ध भारताची रणनीती जशास तसे. तुर्की नेहमीच पाकिस्तानला काश्मीरच्या मुद्द्यावर पाठिंबा देतो. याच पार्श्वभूमीवर भारताने सायप्रसशी डिफेन्स डील करण्यास सुरुवात केली आहे. दोन हजार बावीसमध्ये भारताने सायप्रसवर लावलेली शस्त्र प्रतिबंधक अट हटवली आणि त्यांना संरक्षण उपकरण देण्याचा मार्ग मोकळा केला. भारत सायप्रसला ड्रोन, संरक्षण प्रणाली, भविष्यात ब्रह्मोस क्षेपणास्त्र देखील देऊ शकतो, याचा स्पष्ट संदेश आहे तुर्कीला दिलो जात दिला जातोय की तुम्ही भारत पाकिस्तान युद्धामध्ये जसं तुर्कीने पाकिस्तानला ड्रोन्स पुरवले, तसं भारत सायप्रसला ब्रह्मोससारख्या मिसाईल्स पुरवू शकतो. तुम्ही जर भारताच्या शत्रूंचा पाठिंबा दिलात तर भारत तुमच्या शेजाऱ्यांना बळकट करेल, हा स्पष्ट संदेश भारताकडून तुर्कीला जात आहे. पंतप्रधान मोदींची सायप्रस भेट कूटनीतीचा मास्टर स्ट्रोक. सद्यस्थितीत तुर्कीवर दबाव वाढवण्यासाठी भारताने सायप्रसला सामरिक कूटनीतिक पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. ही भेट म्हणजे तुर्कीच्या भारताविरोधी भूमिकेवर भारताचं ठोस उत्तर आहे. नरेंद्र मोदी ते इंदिरा गांधी, अटल बिहारी वाजपेयी यांच्यानंतर सायप्रस भेट देणारे भारताचे नरेंद्र मोदी हे तिसरे पंतप्रधान ठरणार आहेत. निष्कर्ष: एक छोटं बेट, मोठं राजकारण. सायप्रस एक लहानसं बेट आहे, पण त्याभोवतीचं राजकारण हे जागतिक आहे. भारताने सायप्रसच्या बाजूने उभं राहतं आणि तुर्कीला जसं जसं उत्तर दिलं आहे, हे केवळ डिफेन्स डीलच नव्हे तर एक कूटनीतिक परफॉर्मन्स आहे. तुर्कीने पाकिस्तानचा साथ दिलं, आता भारत सायप्रसचा साथ देतोय, हेच खरं जशास तसं. आपली प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये जरूर लिहा, तुम्हाला काय वाटतं ते. धन्यवाद.